मानवी मेंदू हा आपल्या शरीरातील सर्वात जटिल आणि शक्तिशाली अवयव आहे. विज्ञानाने आजपर्यंत खूप शोध लावले, पण तरीसुद्धा आपल्या मेंदूबद्दल काही गोष्टी अजूनही रहस्यमय आहेत. चला जाणून घेऊया त्या सात आश्चर्यकारक गोष्टी ज्या प्रत्येकाला थक्क करून जातात. पहिलं रहस्य, मेंदू स्वतःला बदलू शकतो. हो, हे खरं आहे. आपला मेंदू एका क्षणी आपली रचना बदलतो. याला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात. जेव्हा आपण नवं काही शिकतो, नवीन सवयी लावतो किंवा विचार बदलतो, तेव्हा मेंदू आपले कनेक्शन रिवायर करतो. म्हणजेच आपण आपला मेंदू दररोज नवीन बनवत असतो. दुसरं रहस्य, मेंदूला वेदना जाणवत नाहीत. हो, मेंदू स्वतः वेदना अनुभवू शकत नाही. म्हणूनच मेंदूवर ऑपरेशन होत असताना रुग्ण जागा असतो आणि बोलूही शकतो, कारण मेंदूत पेन रिसेप्टर्स नसतात. वेदना इतर अवयवांमधून मेंदूकडे जातात, पण मेंदू स्वतः वेदना जाणवत नाही. तिसरं रहस्य, झोपेतही मेंदू जागाच असतो. आपण झोपलो की वाटतं सर्व काही थांबलंय, पण मेंदू त्यावेळेस सगळ्यात जास्त काम करतो. तो दिवसभरातील आठवणी वर्गीकृत करतो, काही ठेवतो, काही विसरवतो. म्हणूनच योग्य झोप घेतली नाही तर मेंदू नीट काम करत नाही, एकाग्रता कमी होते. चौथं रहस्य, विचारांचा वेग. मानवी मेंदू जवळपास दोनशे अठ्ठेचाळीस मैल प्रति तास या वेगाने सिग्नल पाठवतो. एवढा वेग एका रेसिंग कारपेक्षा जास्त आहे. आणि दिवसाला साठ ते सत्तर हजार विचार आपल्या मनात येतात. त्यातील बहुतेक विचार कालचेच असतात. म्हणून नकारात्मक विचार टाळणं आणि सकारात्मक विचार ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पाचवं रहस्य, मेंदू ऊर्जा प्रचंड प्रमाणात वापरतो. आपला मेंदू शरीराच्या वजनाच्या फक्त दोन टक्के असतो, पण तो शरीराच्या एकूण ऊर्जेच्या वीस टक्के ऊर्जा वापरतो. तुम्ही काही काम करत नसाल तरी मेंदू सतत काम करत असतो. विचार करतो, निर्णय घेतो, आठवणी प्रोसेस करतो. सहावं रहस्य, मेंदूला एक अदृश्य संवेदना आहे. आपल्याला कधीकधी वाटतं की कोणीतरी आपल्याकडे बघतंय किंवा काहीतरी घडणार आहे. ही भावना केवळ योगायोग नसते. आपला मेंदू वातावरणातील सूक्ष्म संकेत ओळखतो. यालाच आपण गट फिलिंग म्हणतो. शास्त्रज्ञांच्या मते हे मेंदूचं एक प्रकारचं सुरक्षात्मक अलार्म सिस्टीम आहे. सातवं रहस्य, आपण फक्त दहा टक्के मेंदू वापरतो का? ही गोष्ट चुकीची आहे. आपण मेंदूचा शंभर टक्के वापर करतो, पण सर्व भाग एकाच वेळी सक्रिय नसतात.
काही भाग झोपेत काम करतात, काही जागेपणी, काही शिकताना, काही निर्णय घेताना. म्हणजे मेंदू सतत चालू असतो, पण त्याचे वेगवेगळे विभाग वेगवेगळ्या वेळेस काम करतात. शेवटी एक गोष्ट समजून घ्या. आपला मेंदू हा विश्वातील सर्वात सामर्थ्यवान यंत्र आहे. तो सतत शिकतो, वाढतो आणि बदलतो. तुम्ही दररोज त्याला नवीन विचार, नवीन ज्ञान आणि नवीन अनुभव दिलात तर तो तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त पुढे नेतो.